नमस्कार मंडळी, राम राम. आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं मी स्वागत करतो. पूर्णपणे चार दिवस होऊन गेलं तरी कसलं आभाळ येत नाही, काही नाही. पूर्ण असं ऊन पडत आहे मित्रांनो की सांगता सोय नाही. मग त्यामुळे महाराष्ट्रात काही काही जिल्हे असे आहेत की पाणी नाही आणि काही जिल्हे राहून गेलेले आहेत की पेरणीसुद्धा नाही झालेली. असे हे शेतकरी बांधव खूप चिंतेमध्ये आहेत सध्या तर. परभणी जिल्ह्यात तर आता तसं सांगायचं म्हणलं तर खूप पाणी खूप कमी पण आहे आणि सध्या तर पिण्याची पाण्याची सुद्धा टंचाई आहे मित्रांनो, खरं सांगायचं म्हणलं तर. आणि जे माझे शेतकरी बांधव आहेत त्यांनी पेरणी करून सरक्या जे कापूस लावलेले आहे, सरक्या काही भागात सरके निघालेले आहे, काही भागात लावली लावणी चालू आहे आणि जे निघालेले आहे तर मध्यंतरी पावसानं स्टॉप केलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधव जे आहेत खूप चिंतेमध्ये आहेत सध्या तर. असं पावसाचे निसर्ग आहे मित्रांनो. आणि सकाळी सकाळी शेतकरी बांधव माझा आपलं उठायचं, चला बा शेतीमध्ये काही नुकसान झाले का, काही क म्हणजे जे असतात रानडुकरं असतात ते उकरून धिंगाणा करतात. त्यामुळे माझा शेतकरी बांधव उठला की त्याला शेतीकडे यायचं, असा पूर्णपणे शेतीभोवती फेरफटका मारायचा, कसं झालं, कुठं नुकसान केले का, असं हे बघायचं. हे शेतकरी बांधवांचं जीवन. उठलं की त्यांना तेच काम, जायचं शेतीकडे बघायचं, बाहेर बाथरूम पण होतं तिकडंच आणि आपलं दोन्ही पण काम, मनमोकळं वातावरण, असं थंड सकाळचं वातावरण कसं असतं एकदम मस्त वाटतं. आणि जे आता सिटीतले लोकं जे असतात जे आहेत ते सकाळी उठलं की असं फिरण्याकरता, व्यायाम करण्याकरता कुठं जातात बाहेर, एकदम समुद्रकिनारी म्हणा, असं दोन चार किलोमीटर सिटी सोडून असे चालत जातात, रनिंग करत जातात म्हणा. त्यांचं ते हे जीवन असतं. आणि खेडेगावाकडील हे जीवन बघा, उठलं की त्याच्या डोक्यात शेतकऱ्याच्या एकच, चला आपण जायचं शेतीकडे. आणि शेतीकडे पण एकदम मन मोकळं वातावरण असतं, फेरफटका मारायचा, येता वेळेस लिंबाची काडी घ्यायची, दातं घासत यायचं आणि आंघोळ करून हे आपलं रोजच्याप्रमाणे चहा नाश्ता करून देवधर्म करून त्याला ती घाई झाली की नंतर अजून कुठं काम असेल तर कामाला जायचं, नसेल तर आपल्या शेतीकडे येऊन दिवस आपला घालवायचा. हे झाले शे आपले शेतकरी. एवढं बी बियाणं महागाईचं आणायचं आणि मातीत टाकून जर आता तासुट्याला लागलेलं सोयाबीन किंवा सरके जे निघालेली आहे ती सरकी कापसाची मोडं जे निघालेले आहेत पूर्णपणे सुकायलेत मित्रांनो आणि तोंडासुद्धा टाकून द्यायलेत, असं हे झालेलं आहे. म्हणून त्यामुळे शेतकरी जरा खूप चिंतेमध्येच आहे. तुम्हाला बघायचं आहे का सोयाबीन तासुट्या लागलेलं दाखवतो. मी जे आहे शेतामध्येच आहे, पाहू शकता. आणि पूर्ण सोयाबीन तासुट्या लागल्या तर असं ऊन आहे बघा, पाहू शकता चमक कशी आहे उन्हाची, अशा प्रकारे ऊन आहे मित्रांनो. मित्रांशी पण भेटत राहू पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching.